राज्य सरकारने महिलांसाठी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. महिलांच्या बँक खात्यावर 1500 रुपये दर महिन्याला जमा होणार आहे. मात्र त्यासाठी महिलांना मोठी कसरत करावी लागत असून लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी ई-केवायसी करणे अनिवार्य केले आहे. त्यासाठी बँकांमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी होताना दिसत आहे. जिल्ह्यातील अतिदुर्गम भागातील आदिवासी महिलांना मात्र याचा मनस्ताप सहन करावा लागत आहे. या भागात बँकांची संख्या कमी असल्याने मोठ्या प्रमाणात शहादा येथील सेतू केंद्र व बँकांच्या बाहेर दररोज रांगा लागत आहे. ग्रामीण भागातून येऊन काम होत नसल्याने आणि दररोज येण्याजाण्यासाठी होणारा खर्च परवडणारा नसल्याने घरून भाकरी बांधून आदिवासी महिला बँकांच्या बाहेर रात्रभर मुक्कामी थांबत असल्याचे धक्कादायक वास्तव शहादा येथे समोर आले आहे. सरकारने एखादी योजना आणताना संपूर्ण यंत्रणा उभारावी, तसेच गावपातळीवर उपाय योजना करणे अपेक्षित असताना आदिवासी भागातील महिलांना मोठ्या समस्यांना सामोरे जावे लागत असल्याचे वास्तव आहे. ग्रामीण भागातील अनेक महिलांनी बँकेत खाती उघडली आहेत. मात्र केवायसी नसल्याने आता केवायसी करण्यासाठी बँकांच्या बाहेर रात्र रात्र काढून रांगेत उभे राहावे लागत आहे. अशातच गर्दी जास्त असल्याने रिकाम्या हाताने परत देखील जावे लागत आहे. दररोज येऊन परत जाणे आर्थिकदृष्ट्या शक्य नसल्याने अनेक महिलांनी आणि त्यांच्या कुटुंबियांनी बँकेच्या बाहेर मुकामी राहण्याचा पर्याय निवडलेला आहे. यामुळे महिलांना मोठ्या प्रमाणात अडचणीला सामोरे जावे लागत आहे. रात्रभर पाऊस, डास, मच्छरांमध्ये ताटकळत बसावे लागत असून प्रशासनाने महिलांची होणारी अडचण सोडवण्याची गरज असून शासनाने एखादी योजना आणताना सारासार विचार करावा अशी भावना व्यक्त करण्यात येत आहे. Shri news Shahada.
12 बजते के 11 बजते बटने को नंबर कब लगता? अभी सुबह 11 बजते के 2 बजते।